शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा हा मंत्र म्हणत आपण श्रावणी सोमवारी महादेवाला शिवामूठ अर्पण करतो. तुम्हाला माहिती आहे का, या शिवामुठीचे वेगवेगळे फळ धर्मशास्त्राने सांगितलेलं आहे. पहिला श्रावणी सोमवार, या पहिल्या श्रावणी सोमवारी मुठभर तांदूळ शिवशंभोंना अर्पण केले जातात. ही तांदळाची शिवामूठ अर्पण केल्यानं आपल्या घरात अक्षय सुख नांदू लागतं, घरामध्ये शांती समाधान येतं आणि सोबतच धनधान्यामध्ये वाढ होते. अशा घरात समृद्धी येते, कारण तांदूळ हे पूर्णतेचे आणि समृद्धीचे प्रतीक आहेत. ज्या महिलांना वाटतं की आपल्या पतीला दीर्घायुष्य लाभावं, अशा विवाहित महिलांनी तर पहिल्या shravan सोमवारी तांदळाची शिवामूठ भगवान शंकरांना नक्की व्हावी. ही शिवामूठ कुटुंबामध्ये ऐक्य निर्माण करते. जर तुमच्या घरात सतत भांडणं होत असतील, कुटुंबामध्ये एकी नाहीये, तर ही शिवामूठ आपण नक्की अर्पण करा. आता दुसरी शिवामूठ. व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी सर्व शिवभक्तांना एक नम्र विनंती, कृपया व्हिडिओला लाईक लगेच करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय आवर्जून लिहा. दुसऱ्या श्रावणी सोमवारी पांढऱ्या तिळांची शिवामूठ अर्पण करण्याची प्रथा आहे. पांढरे तीळ लक्षात घ्या, तीळ हे पाप दूर करणारे आणि आरोग्याचं रक्षण करणारे मानले जातात. आणि म्हणून जर तुमच्या घरात कुणी आजारी व्यक्ती आहे की जी अनेक दिवसांपासून अंथरुणाला खिळून आहे, तिचा आजार बरा होत नाहीये, तर तिच्या आरोग्यासाठी तुम्ही दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामूठ शिवशंभूंना नक्की अर्पण करा. आता ही प्रत्येक शिवामूठ अर्पण करताना कोणत्या नियमांचं पालन करावं, कोणत्या महिलांनी शिवामूठ अजिबात अर्पण करू नये, सगळी माहिती आपण हळूहळू पाहणार आहोत. सुरुवातीला आपण फळ जाणून घेऊ. बघा, दुसऱ्या श्रावणी सोमवारी तिळाची शिवामूठ अर्पण केल्यानं आपल्या हातून, आपल्या कुटुंबियाच्या हातून कळत नकळत जी काही पापकर्म घडतात, जे काही पाप घडतं, त्या पापाचा देखील त्या ठिकाणी नाश होतो. आणि म्हणून आपल्या घरातून रोगराई दूर करण्यासाठी, आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी आपण तिळाची शिवामूठ नक्की अर्पण करा. सोबतच तिळांचा संबंध आपल्या पितरांशी आहे. पितर म्हणजे आपल्या घरातले असे लोक ज्यांचा मृत्यू झालेला आहे, तर अशा मृत पावलेल्या आपले जे पितर आहेत तर त्यांना मुक्ती मिळावी आणि आपलं आपल्या कुटुंबाचं पितृदोषापासून रक्षण व्हावं यासाठी देखील आपण तिळाची शिवामूठ नक्की अर्पण करा. आता तिसरा shravan सोमवार. तिसऱ्या shravan सोमवारी हिरव्या मुगाची शिवामूठ आपण वाहत असतो. हिरवे मूग, हिरवे मूग हे सौम्य आणि शीतल मानले जातात. भगवान शंकरांना ही शिवामूठ अर्पण केल्यानं घरात सुख येतं, समाधान येतं आणि शांतता येते. विशेष करून आपल्या घरात जर लहान लहान मुलं असतील तर त्या मुलांचं आरोग्य चांगलं राहावं, त्यांना बुद्धी लाभावी, त्यांना त्यांच्या अभ्यासामध्ये, करिअरमध्ये यश मिळावं यासाठी आपण तिसऱ्या श्रावणी सोमवारी मुगाची शिवामूठ नक्की अर्पण करा. एक मान्यता अशी सुद्धा आहे की मूग अर्पण केल्यानं भगवान शिवशंभो भोलेनाथ खूप लवकर प्रसन्न होतात.
आता चौथा shravan सोमवार बघा. चौथ्या श्रावणी सोमवारी जवसाची शिवामूठ आपण वाहत असतो. जवस हे स्नेहाचं, प्रेमाचं आणि आरोग्याचं प्रतीक आहे. ज्या पती पत्नीमध्ये सातत्यानं भांडणं होतात, ज्यांच्यामधलं प्रेम आटत चाललंय, अशांनी आपल्यातलं नातं गोड व्हावं, आपले नातेसंबंध प्रगाढ व्हावेत यासाठी हे मुठभर जवस चौथ्या श्रावणी सोमवारी शिवलिंगावरती नक्की अर्पण करावं. यासोबतच ज्यांना समाजामध्ये मानसन्मान हवा आहे, प्रतिष्ठा, कीर्ती हवी आहे आणि ज्यांना स्वतःच्या शत्रूंवरती विजय प्राप्त करायचा आहे, ज्यांना एखादी व्यक्ती खूप त्रास देते तर त्या शत्रूवर विजय प्राप्त करण्यासाठी देखील चौथा श्रावणी सोमवार हा महत्त्वाचा आहे. या दिवशी जवसाची शिवामूठ आपण नक्की अर्पण करा. त्यानंतर पाचवा आणि शेवटचा श्रावणी सोमवार. लक्षात घ्या, प्रत्येकच shravan महिन्यामध्ये 5-5 सोमवार येत नाहीत, कधी कधी 4च येतात, कधी 5 येतात. जर पाचवा सोमवार आलाच तर अशा वेळी आपण सातूची शिवामूठ वाहायची आहे. सातूचं पीठ मिळतं, मुठभर सातूचं पीठ घेऊन ते वाहायचंय. लक्षात घ्या, हे सातूचं पीठ, ही सातूच्या पीठाची शिवामूठ अर्पण केल्यानं आपल्या मनातल्या इच्छा, मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. तसं तर तुम्ही प्रत्येकच शिवामूठ अर्पण करताना तुमच्या मनातल्या विशिष्ट इच्छा शिवशंभूंपुढे बोलून दाखवू शकता. तर हे होतं 5 शिवामुठीचं मिळणारं वेगवेगळं फळ. आता महत्त्वाची गोष्ट, कोणत्या महिलांनी शिवामूठ अर्पण करू नये आणि शिवामूठ वाहताना कोणकोणत्या नियमांचं पालन करावं जेणेकरून शिवामुठीचं फळ मिळेल. तर बघा, आता शिवामूठ अर्पण करताना आपण आधी शिवलिंगाची, शिवशंभूंची मनोभावे पूजा करायची आणि पूजा संपन्न झाल्यानंतर ही शिवामूठ आपण अर्पण करायची. शिवामुठीतलं धान्य किंवा पीठ अर्पण करण्यापूर्वी तुम्ही एक मनातली इच्छा जी आहे ती इच्छा शिवशंभूंना बोलून दाखवा. तुमच्या जीवनामध्ये ज्या काही समस्या आहेत त्या समस्या बोलून दाखवा आणि या समस्येतून मला मुक्ती मिळू देत, मला आनंद किंवा जे काही तुम्हाला हवे ते मागा. मागणं मागण्यापूर्वी आपण शिवामूठ अर्पण करू नका. आधी मागणं मागा आणि त्यानंतर आपण शिवामूठ त्या ठिकाणी अर्पण करायचे आहे. तुम्ही शिवशंभूंच्या ची कृपा प्राप्त करण्यासाठी शिवशंभूंना तांब्याभर पाणी तर अर्पण कराच, सोबतच शिवशंकरांना दूध, चंदन, भस्म, बेलपत्र, फुले, शक्यतो धोत्र्याचं फूल, फळं या गोष्टी अतिशय प्रिय असतात आणि म्हणून आपण या गोष्टी जेवढ्या शक्य होतील त्या शिवशंभूंना नक्की अर्पण करा. आता महत्त्वाची गोष्ट, स्त्रियांसोबतच पुरुष, लहान लहान मुले, प्रत्येकजण शिवामूठ अर्पण करू शकतो. शिवामूठ अर्पण करताना शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दीर जावा ननंदा भावा भ्रतारा लेकरा बाळा, तुम्हाला जे काही नातं सांगायचंय त्या नात्याचं नाव घ्या आणि सुखी ठेवा असं शेवटला म्हणायचंय.
शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा, सासू सासरा दीर जावा, ननंदा भावा भ्रतारा लेकरा बाळा सुखी ठेवा. तर हा एक पारंपरिक आणि अतिशय सोपा अशा प्रकारचा मंत्र आहे की जो आपल्या कुटुंबातील सर्वांच्या कल्याणाची प्रार्थना करतो. तर अशा प्रकारे आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही शिवामूठ अर्पण करू शकता. नेहमी लक्षात ठेवा, शिवामूठ आपल्या उजव्या हातानं आपण अर्पण करायची आहे. नेहमी आपल्या उजव्या हातानं ती अर्पण करताना मनामध्ये शांतता हवी, भक्तिभाव असायला हवा आणि त्या दिवशी आपण उपवास नक्की करा. जे काही नियम असतात की आपण स्नान वगैरे करायचे, काही मांसाहार वगैरे करायचं नाही, तर ते साधेसुधे नियम आहेत. आता शिवामूठ पुरुष असो महिला असो प्रत्येकजण वाहू शकतो, परंतु काही महिलांनी मात्र शिवामूठ चुकूनही वाहू नका. आता या महिला कोणत्या, तर सगळ्यांना ठाऊक आहे. पहिला नियम तो म्हणजे बघा, तुमच्या घरामध्ये जर सूतक पडलेलं असेल किंवा जर सोयरं असेल, म्हणजे काय तर सूतक म्हणजे आपल्या कुटुंबात जर कुणाचा मृत्यू झालेला आहे तर साधारणतः 10 ते 13 दिवस आपण सूतक पाळतो. तर या काळामध्ये कुटुंबातल्या ना स्त्रियांनी ना पुरुषांनी म्हणजे कुणीही देवपूजा करायची नसते, मंदिरात जायचं नसतं आणि तोच नियम शिवामुठीला आहे. शिवामुठीसारखं कार्य देखील त्या दिवशी आपण करायचं नाहीये त्या 13 दिवसांमध्ये. सोयरं म्हणजे काय, तर जर आपल्या कुटुंबामध्ये बाळ जन्माला आलं तर त्याला आपण सोयरं आपण पाळतो, तर त्याही काळामध्ये शिवामूठ वाहता येत नाही, देवपूजा करता येत नाही. तर सोयरं आणि सूतक संपल्यानंतर तुम्ही घराचं शुद्धीकरण करून नंतर शिवामूठ वगैरे वाहू शकता. आता दुसरी गोष्ट म्हणजे पहा, अनेक ज्या स्त्रिया असतात, जर तुम्हाला मासिक धर्म आलेला असेल तर अनेक स्त्रिया प्रश्न विचारतात, मासिक धर्मामध्ये चालेल का? अजिबात नाही. मासिक धर्मामध्ये आपण कोणत्याही प्रकारे शिवशंकरांच्या मंदिराजवळ सुद्धा जाऊ नका, कारण ही एक अशुद्ध अवस्था मानली जाते आणि त्यामुळे या संपूर्ण 5 दिवसांच्या काळामध्ये आपण शिवामूठ वगैरे वाहू नये किंवा कोणत्याही पूजेमध्ये आपण सहभागी होऊ नये. आहाराच्या बाबतीमध्ये मी आधीच सांगितलं की शिवामूठ वाहण्यापूर्वी किंवा वाहिल्यानंतर मांसाहार करणं, मद्यपान करणं यासारख्या गोष्टी आपण कटाक्षानं टाळा. आपली मानसिक आणि भावनिक स्थिती ही या दिवशी चांगली पाहिजे. म्हणजे काय, तर अनेक लोकांच्या मनात श्रद्धाच नसते, फक्त एक कर्मकांड म्हणून करतात. तर मनात जर श्रद्धा नसेल किंवा फक्त देखाव्यासाठी किंवा एखाद्याच्या दबावाखाली तुम्ही अजिबात शिवामूठ वाहू नका. किंवा तुमच्या मनामध्ये क्रोध आहे, राग आहे, द्वेष आहे, कपट आहे, तर या गोष्टी शिवशंकरांना अजिबात आवडत नाहीत, तर तुम्ही त्या गोष्टींचं पालन करा. स्नान वगैरे शुद्धता वगैरे ठेवा आणि आपण या ही शिवामूठ शिवशंकरांना नक्की नक्की अर्पण करा. जे फळ मी तुम्हाला सांगितलं हे फळ शिवामुठीचं तुम्हाला नक्की मिळेल. भगवान शिवशंकरांच्या कृपेने आपल्यावर आणि आपल्या संपूर्ण कुटुंबावर भगवान शिवशंभूंची असीम कृपा बरसो याच मनोकामनेस आम्ही थांबत आहोत. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. धन्यवाद. ओम नमो नारायणा.